स्मृती मानधनाच्या लग्नात मोठं विघ्न, जवळच्या व्यक्तीला लग्नाच्या ठिकाणी आला हृदयविकाराचा झटका. स्मृती मानधना सहित कुटुंबियांसह रुग्णालयामध्ये दाखल. अख्ख्या देशाचं लक्ष लागलेल्या क्रिकेटपटू स्मृती मानधनाच्या लग्नाला अवघे काही तास उरलेले आहे. दुपारचा मुहूर्त असल्याने लग्नाची पूर्ण तयारी झालेली आहे. फक्त सनई चौघड्यांचा आवाज कानी पडणं तो काय बाकी आहे. आणि ही तयारी सुरू असतानाच काळजात धस्स करणारी बातमी समोर आली आहे. लग्नाला अवघे काही तास बाकी असतानाच स्मृतीच्या एका नातेवाईकाला अचानक हार्ट अटॅक आला. त्यामुळे या नातेवाईकाला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. मानधनासह त्याचं संपूर्ण कुटुंब रुग्णालयात दाखल झालेलं आहे. त्यामुळे मानधनाचा विवाह सोहळा रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मात्र ही तयारी सुरू असतानाच लग्नात एक आक्रीत घडलंय. स्मृती मानधनाच्या जवळच्या नातेवाईकाला हृदयविकाराचा झटका आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नातेवाईकाला हार्ट अटॅक आल्यानंतर तात्काळ रुग्णवाहिका मागवण्यात आली आणि नातेवाईकाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. SANGLI च्या समडोळी येथील मानधना फार्म हाऊसवरच लग्नाची तयारी सुरू असताना या नातेवाईकाला अटॅक आल्याचं सांगितलं जात आहे. या नातेवाईकाला उपचारासाठी SANGLI च्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या रुग्णालयात स्मृतीसह तिच्या कुटुंबातील सर्वच जण दाखल झाले आहेत. तसेच वऱ्हाडी मंडळी रुग्णालयात पोहोचली आहेत. या नातेवाईकांची प्रकृती चिंताजनक असल्याने सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचं सावट पसरलंय. स्मृतीचा होणारा नवरा आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुच्छले रुग्णालयात आहे. मात्र नातेवाईकाची प्रकृती अधिकच बिघडल्याचं सांगितलं जात आहे. दुपारनंतर फार्म हाऊसची सजावट काढण्याचं काम सुरू झालंय. लग्नाचं संपूर्ण डेकोरेशन काढलं जात आहे. तसेच लग्नाच्या ठिकाणी येणाऱ्या पाहुण्यांना परत पाठवलं जात आहे. त्यामुळे स्मृतीचा विवाह सोहळा रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र लग्न होणार की नाही याबाबत मानधना कुटुंबियांकडून अद्याप कोणती माहिती देण्यात आलेली नाही. परंतु ज्या पद्धतीने डेकोरेशन काढलं जात आहे आणि पाहुण्यांना परत पाठवलं जात आहे त्यावरून विविध कयास लावले जात आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.